तुळशीबाग बस नाम ही काफी है, बाकी बातें बताने की कुछ जरुरत ही नहीं. आत्ता जरी सामसूम दिसली ना तरी तास दोन तासात सारं गजबजून जाईल. शहरात कित्येक तरी मॉल आले आणि गेले, हे मात्र आहे तसंच. पुण्यातले सारे मॉल एकत्र जरी केले तरी तुळशीबागेची सर काही येणार नाही. गर्दी खेचण्यासाठी वा फॉल्स फूडसाठी इथे कोणा सेलिब्रिटीला बोलावं लागत नाही वा इव्हेंट ठेवावा लागत नाही. इथे ना मल्टीफ्लेक्स, बधीर करणारे बार ना कान फाटणारे म्युझिक. इथे कोणी फुकटची गार हवा खायला वा फालतू टाइमपास करायला येत नाही. इथे गर्दी सारी खरेदी करणारी. जवळूनच लक्ष्मीरस्ता वाहत असला तरी याला काही फरक पडला नाही. इथे मिळणाऱ्या वस्तूंची यादी केली तर पुस्तकच काय, एक शब्दकोश तयार होईल. पुण्यातल्याच काय तर पुण्याबाहेरच्या समस्त महिला वर्गाला याचं प्रचंड आकर्षण. हा त्यांचा अत्यंत लाडका, प्रेमाचा, जिव्हाळ्याचा असा भाग आहे. हे ठिकाण माहीत नाही अशी महिला सापडणार नाही. एकदा का ती आत घुसली की आपण किमान दोन तास एका जागी बसून डोळे थकोस्तोवर टाइमपास करायचा आणि वाटलंच तर आजूबाजूला भरपूर स्पॉट आहेतच तोंड चावायला. मग जातायत ना तुळशीबागेत खरेदी करायला? एकदा जाऊनच या.